सगळ्याच औपचारिकता बाजूला ठेवून डायरेक्ट विषयाला सुरुवात करतोय. मुरुड जंजिऱ्याच्या किल्ल्यावर एक तोफ आहे, तुम्हा सर्वांना माहीत आहे. त्या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी. कालकालपर्यंत ती फक्त आपल्यावरच उलट धडाडायची, कारण काम मुघलांचं करीत होते. पण त्याच तोफेला नवं रूप प्राप्त झालं आणि आता रयतेचे दुश्मन आहेत त्यांच्यावरती धडाडते. ती तोप आहे भास्करराव जाधव साहेब. नितीनजी देशमुख आणि सर्व सन्माननीय उमेदवार, सर्व सन्माननीय नेतेगण, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, त्यांना जाण्याची घाई मला लक्षात आलेली आहे. मी काय आपला अधिक वेळ घेणार नाही. मी आपल्या सर्वांना फक्त अस्मितेचा एक मुद्दा तुमच्या सर्वांच्या समोर मांडतोय. स्वातंत्र्याच्या पूर्व काळापासून राजूरच्या बाजारपेठेतला हा चौक आणि या चौकातली सभा ही एक ऐतिहासिक सभा असते. मुघलांना घालवण्यामध्ये सुद्धा याच शिवनेर प्रांताचं विशेष काम होतं. स्वातंत्र्याच्या चळवळीत हेच सगळे वाघ पुढं होते आणि सावकारशाहीच्या विरोधात लढले ते पण सगळे वाघ इथे होते. परिवर्तनात हाच माणूस कायम पुढे आणि आज सुद्धा हा चाळीसगाव डांग आणि akole तालुका सर्वात पुढे. 2024ची निवडणूक एक परिवर्तनाची निवडणूक आहे. आपल्या सर्वांच्या ज्यांनी स्वातंत्र्य मिळवलं त्यासह आपल्या सर्वांच्या हक्काची ही निवडणूक आहे आणि तिच्यामध्ये काही फक्त केवळ काही मुद्द्यांना स्पर्श करून मी थांबेल. प्रभू रामचंद्रांशी आपल्या सर्वांचं नातं आहे. सगळ्या आमच्या माय भगिनी बसल्या त्या सगळ्या शबरी आहेत. यांचं नेतृत्व करणाऱ्या आपल्या देशाच्या राष्ट्राध्यक्षा मुर्मू सुद्धा शबरी आहेत. पण देवावर सुद्धा आपलाच अधिकार आणि मक्तेदारी गाजवणारी जी एक शक्ती आहे ती आता सत्तेत आहे. साहेब, इथून जवळ गेलं की सीतापावली नावाचं एक बेट आहे. बेट म्हणण्यापेक्षा भाग आहे. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता आणि त्यांचे बंधू महिपाल या सगळ्यांचं वास्तव्य याच तालुक्यात होतं. प्रभू रामचंद्र ज्या रावणाशी लढले त्या अगस्त्य बाणाची निर्मिती अगस्ती महर्षींनी याच तालुक्यात केली. तेव्हा माझ्या तमाम बंधू भगिनींनो, तुमच्यावर जबाबदारी आहे. 2024च्या निवडणुकीत परिवर्तन करायचं, सत्ता परिवर्तन करायचं. तुम्हाला फक्त आठवण देण्यासाठी बोलतो, नंदुरबारला परवा पंतप्रधान येऊन गेले, तसे ते महाराष्ट्रात यावेळेला कितीदा पण आले, पण या देशाचा 10 वर्ष पंतप्रधान राहिलेला माणूस एकदा पण तुमच्या समस्येवर बोलला नाही. 10 वर्षात मी काय केलं त्यानं एकदा पण सांगितलेलं नाही. येईल त्यावेळेला एक नवा निवडणूक जुमला, एक नवं निवडणुकीचं वातावरण आणि केवळ एवढ्यावर निवडणुका जिंकायच्या आणि सत्ता पिपासू वृत्तीनं आपल्या सर्वांवर राज्य करायचं या उद्देशाने कालपर्यंत एकाही प्रश्नावर न बोललेला या देशाचा पंतप्रधान या निवडणुकीमध्ये येतोय, वेगवेगळे मुद्दे घेऊन बोलतोय. नंदुरबारला म्हटला की पवारसाहेब आणि उद्धव साहेब यांनी एकदा आमच्याकडे यावं. अरे हे लढवय्ये आहेत, कुणाचं मांडलिकत्व स्वीकारणारे राजे नाही. मांडलिकत्व स्वीकारायचं ज्यांना मान्य होतं ते तुमच्या कळपात सामील झाले, पण ज्यांचं स्वतंत्र अस्तित्व आहे, विचार आहे, सिद्धांत आहे, मूल्य आहेत, ते मूल्य घेऊन जे लोक राजकारण करतायत ते मोदींनी डोळा मारला म्हणून तिकडे जातील त्यातले हे नाहीत, आणि आपण सर्वजण त्यातले आहोत. 2 दिवसापूर्वी ते असं म्हटले, अदानी आणि अंबानीकडून ट्रकच्या ट्रक, ट्रकच्या ट्रक, ट्रकच्या ट्रक नोटा काँग्रेसला मदत म्हणून अदानी अंबानी देऊ राहिले. याला काय म्हणणार तुम्ही? विनोद म्हणणार की तुम्हाला संताप वाटतो ह्या गोष्टीचा? अरे अदानी अंबानीच्या झोळीत तर तुम्हीच टाकलं सगळं, काय काय टाकलं सर्वांना माहिती आहे. पाताळापासून तर स्वर्गापर्यंत सगळं त्यांना दिलं. अदानी अंबानी आता जेव्हा नोटांची भाषा तुम्ही बोलतायत, लावा पण त्यांना एकदा ईडी. मग हिंमत असेल तर करा की त्यांची चौकशी. एक एक मुद्दा आपल्याला विचार करायला लावणार. समोर म्हाळादेवीचा माणूस बिसला सुरेश भेटलाय. म्हाळादेवीमध्ये एका शेतकऱ्यानं 8 गुंठ्यामध्ये 110 क्विंटल कांद्याची निर्मिती केली. हा म्हाळादेवीतला आपल्या तालुक्यातला एक किसान आहे, शेतकरी आहे. काल परवा कांद्याच्या निर्यातीची घोषणा करणारे पंतप्रधान महोदय 8 गुंठ्यामध्ये प्रचंड अशा प्रकारची ताकद, आर्थिक ताकद, शक्ती, घाम सगळं मातीत जिरवलं. 110 क्विंटल कांदा त्यानं तयार केला. त्याच्या कांद्याचा आजचा भाव काय आहे? हिंमत असेल तर सांगा. मग कालपर्यंत जे तुम्ही बोलत होता तो सगळा निवडणूक जुमला होता, ती शेतकऱ्यांची फसवणूक होती. कांद्याची निर्यात पूर्वीच करायला पाहिजे होती, केली नाही. आता घोषणा केली, प्रत्यक्षात कांद्याच्या निर्यातीला परवानगी नाही. आज परत शेतकऱ्यांची परवड सुरू झालेली आहे.
मला काही गोष्टींचं फार वाईट वाटतं. पवार साहेबांच्या बद्दल ते बोलले की हा भटकता आत्मा आहे. प्रभू रामचंद्राचं नाव घेता आणि आत्मा सुद्धा समजत नाही. बाबासाहेब आंबेडकरांना एकदा प्रश्न विचारला होता एका पत्रकारानं की बाबासाहेब, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या सगळ्या मूलभूत गरजा आहेत. या सगळ्या जर मूलभूत गरजा असतील तर मग आपण सगळेच मार्क्सवादी असायला काय हरकत आहे? बाबासाहेब म्हटले, होय मी मार्क्सवादीच आहे, पण त्याशिवाय एक गरज आहे आणखी. डॉक्टर बाबासाहेब म्हटले की माणसाला मन आहे, माणसाला आत्मा आहे आणि त्या आत्म्याचं समाधान, त्या मनाचं समाधान, त्या मनाचा विचार, त्या मनाचं कुपोषण व्हायला नको, हा मुद्दा त्यावेळेस बाबासाहेबांनी मांडला होता. अरे आत्मा कुणाला कळतो? जो माणूस आहे त्याला आत्मा कळतो. आत्मा कुणाला कळतो? ज्याला हृदय आहे त्याला आत्मा कळतो. आत्म्याचा विचार कोण करतो? ज्याला रयतेचे प्रश्न समजतात तो करतो. आत्मा कुणाच्या ठाई असतो? जो सत्तेमध्ये पंतप्रधान अगर मुख्यमंत्री असेल आणि तो रयतेसाठी काम करत असेल तर त्याला आत्मा आहे, त्याला मन आहे, तो आत्म्याचा विचार करतो. हा सिद्धांत लोकशाहीतला आहे. आज काय स्थिती आहे? पंतप्रधान घ्या नाही तर मुख्यमंत्री घ्या, या सगळ्यांची स्थिती काय? रयतेकडे पाठ फिरवून आहेत, शेतकऱ्यांकडे पाठ फिरवून आहेत. याच्या अशी जी माणसं आहेत, ही जी प्रवृत्ती आहेत, जी निवडणुकीमध्ये येते, परत एकदा काहीतरी घोषणा करते, आपले मत घेते आणि आपल्याबरच राज्य करते. आपण आठवलं पाहिजे. तो शेतात जातो, तो शेतकरी शेतात गेला, तिथली लाकडं त्याने तोडली, तीच लाकडं स्वतः भोवती रचली आणि त्याच लाकडांना अग्नी लावून दिला आणि स्वतः जळून खाक झाला. कारण प्रपंच संपला, तो पण संपला. या स्थितीत आज आपण आहोत. शेतकऱ्यांचे कैवारी महाविकास आघाडी आहे. इतिहासात जाऊन पहा, महाविकास आघाडीनंच वेळोवेळी ग्रामीण भाग आणि शेतकरी यांच्या हितासाठी काम केलेलं आहे. आपले नेते तेच आहेत, आपलं सरकार तेच आहे. रयतेच्या बाजूनं राहणं हे आपलं सरकारचं काम आहे, जे त्यांनी पूर्वी बजावलेलं आहे. हे सगळं काम करणारा जो काही आहे तो महाविकास आघाडीचा धर्म आणि कर्म आहे. त्याच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं ही आज काळाची गरज आहे. राज्यकर्त्यांचं काय होईल, नेत्यांचं काय होईल, मला फक्त तुम्हाला विचारायचं आहे, तुमचं काय होईल हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच प्रश्नाच्या भोवती या निवडणुकीत आपल्याला मतदान करायचं आहे. भोसे वाकचौरे आहेत, पण एका उमेदवारासाठी नाही, हे सत्तांतर झालं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं राज्य आलं पाहिजे, कष्टकऱ्यांचं राज्य आलं पाहिजे, आमचं रयतेचं राज्य आलं पाहिजे.
यासाठी 13 तारखेला मशाल या निवडणूक चिन्हावर मतदान करायचं आहे. कोणत्याही आमिषाला, कोणतीही बकवास, कोणतीही निवडणुकीतली ज्याला जुमला म्हणतो ती जुलमेगिरी काही पण नाही. मी, माझी लेकरं बाळं, माझे प्रश्न, माझा प्रपंच, माझं राज्य आणि माझा देश यासाठी मतदान करा. महाविकास आघाडीला मतदान करा, भाऊसाहेब वाकचौरेंना मतदान करा आणि मशालीवर मतदान करा. एवढं सांगून थांबतो. धन्यवाद.